हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज सगळे एकदम खुश असणार का? budget आपली मध्यमवर्गीयांची चांदी झालेली आहे. Am I right? हो. आणि बारा लाखापर्यंतच उत्म उत्पन्नाला कुठलाही टॅक्स नाही. किती छान. त्यामुळे खरंच आपले मध्यमवर्गीय लोकांची चांदी झालेली आहे. बारा लाखापर्यंतच उत्पन्न आता करमुक्त. त्याच्याशिवाय नोकरदार, महिला, विद्यार्थी, उद्योजक आणि शेतकरी हे सगळ्यांना सरकारनं खुश करून टाकलेलं आहे. आणि मध्यमवर्गीय आणि नोकरदारांवर तरी सवलतींचा पाऊस पडलेला आहे. ह्याच्यामुळे का नाही आपण सगळे एकदम खुश आहोत. ते काय काय सरकारनं स्वस्त केले. हे बघा, आपल्याला औषधं सारखी लागतातच, हं? त्यामुळे औषधं सगळी स्वस्त झालीत. इलेक्ट्रॉनिक वस्तू आपल्याला त्याच्याशिवाय आपलं चालते का हो? मोबाईल प्रत्येकाला लागते, प्रत्येक गोष्ट लागते, हे सगळं स्वस्त झाले. मोबाईल बॅटरी पण स्वस्त झालेली आहे. फ्रोझन फिश, अत्तर, मौल्यवान खनिज, हे सगळं, मोबाईल उपकरणे, ॲक्सेसरीज म्हणतो आपण, तो पण स्वस्त झालेला आहे. आणि त्याच्याशिवाय वेगवेगळे जहाज बांधणींना म्हणा कच्चा माल लागतो, इलेक्ट्रॉनिक वाहने, हे वैद्यकीय उपकरणे, हे सगळं एकदम स्वस्त केलेलं आहे. म्हणजे डेव्हलपमेंट डेव्हलपमेंटला केवढी मोठी चालना दिलेली आहे बघा. L E D, L C D स्वस्त झाले. अहो, चप्पल, चामडी जॅकेट एकदम स्वस्त. चला खरेदी करूया आता. ह्या सगळ्या गोष्टी का नाही एकदम स्वस्त केलेल्या आहेत. म्हणून मी म्हटलं मध्यमवर्गीयांची चांदीच चांदी झालेली आहे. सरकारनं लक्ष दिलेलं आहे आपल्याकडे. सरकारला कळले माणसांकडे पैसा असला तरच ते पैसा खर्च करू शकतील आणि आपण पैसा खर्च केला तरच आपलं डेव्हलपमेंट होते, म्हणून हे सगळं केलेलं आहे. इकॉनॉमी वाढणार आहे, त्यामुळे आपला खर्च भरपूर वाढणार, आपलं उत्पन्न वाढणार आणि त्याच्यासाठी आपल्या केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प सादर करतानाच आपला देश खूप वेगानं वाढ व्हावी आपल्या देशाची ह्याच्याकडे ते लक्ष दिलेलं आहे. आपला विकसित भारत म्हणजे डेव्हलपिंग इकॉनॉमी म्हणतो आपण, ह्याचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी हा आजचा budget तरी अतिशय अनुकूल आहे, हेल्पिंग आहे. सामाजिक प्रगती आणि आपले सर्वांचं डेव्हलपमेंट व्हावं, आपली खर्च करण्याची कॅपॅसिटी वाढावी ह्याच्याकडे सरकारनं लक्ष दिलेलं आहे. त्यामुळे हा budget का नाही, सबका साथ सबका विकास हा सरकारचे नियमाप्रमाणे किंवा संकल्पनेशी सुसंगत आहे. सबका साथ सबका विकास, विकासाला गती देणे, सर्वसमावेशक विकास सुरक्षित करणे, खासगी क्षेत्रातील गुंतवणुकीला चालना देणे आणि भारताच्या वाढत्या मध्यमवर्गीयांची क्रयशक्ती वाढवणे यासाठी सरकारनं भरपूर प्रयत्न चालू केलेला दिसतोय. आणि ह्याच्याशिवाय वैयक्तिक करण करप्रणालीकडे बघितला तर no tax till twelve lakh rupees. विचार करा ना, हां, ज्येष्ठ नागरिकांसाठी व्याजावरील कर कपातीची वाढलेली मर्यादा, ज्येष्ठ नागरिकांचा व्याजावरील उत्पन्नावरील करकपातीचा मर्यादा पण दुप्पट करून एक लाख रुपये केलेले आहेत. हे ज्येष्ठ नागरिकांना आणि त्यांचा व्याजाचे उत्पन्नावर उच्च करलाभ प्रदान करणार आहे. त्याच्याशिवाय आपल्याला माहीत आहे झिरो ते चार पर्यंत शून्य टक्के टॅक्स, म्हणजे बिलकुल टॅक्स नाही. चार ते आठ पाच टक्के, आठ ते बारा दहा टक्के, बारा ते सोळा लाख पंधरा टक्के, सोळा ते वीस लाख वीस टक्के, वीस ते चोवीस लाख पंचवीस टक्के आणि चोवीस लाखांच्या वर तीस टक्के. त्यामुळे हा budget सर्वसामान्यांना म्हणजे आम्हाला तुम्हाला हो खूप खुश करणारा आहे. आणि आपलं स्टँडर्ड डिडक्शन म्हणतो आपण नोकरी करणाऱ्यांना स्पेशली, तो सुद्धा गेल्या वर्षीच पंच्याहत्तर हजारापर्यंत वाढवलेला आहे. त्याच्यामुळे आपण सगळे आजी खूप खूप खुश आहोत. सर्वसामान्य माणूस तरी आजी खूप खुश आहे. आणि भाड्यावर टी डी एससाठीचा वार्षिक मर्यादा वाढली आहे. भाड्यावरील टी डी एसची मर्यादा दोन लाख चाळीस लाखांवरून सहा लाख करण्यात आलेली आहे. यामुळे भाडेकरू आणि घरमालक दोघांनाही भाड्याच्या उत्पन्नावरील टी डी एस दायित्व कमी करून फायदा होणार आहे. त्यामुळे आपण सगळे यंदाचे बजेटमुळे खूप खुश आहोत. का म्हणजे आपल्याला ह्यातनं आपलं उत्पन्न खूप वाढणार आहे. आपल्या रोजच्या खूप गोष्टी स्वस्त होणार आहेत आणि ह्याच्यामुळे आपण भरपूर खर्च करू शकणार आहोत. आणि त्याच्याशिवाय आपण खर्च केले की आपोआप काय होणार आहे, भरपूर निर्माण होणार आहे. त्यामुळे जे काही निर्माते आहेत त्यांचंसुद्धा फायदाच फायदा आहे. त्यामुळे आजचे बजेटसाठी आपण आपल्या लाडक्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन ह्यांना तरी thank you म्हणायला पाहिजे. ते खरोखर मध्यमवर्गीयांची नाडी ओळखलेली आहे आणि आपल्याला माहीत आहे त्या मंत्री असल्या तरी त्यांचं जीवन त्या किती साध्या आहेत हे सर्वांना माहीत आहे. त्यामुळे ते आपल्याला नीट मध्यमवर्गीयांची त्यांना जाण असल्यामुळे व्यवस्थितपणे आपण आनंदी होऊ, आनंदी राहू म्हणून आपल्यावर खूप खूप प्रेम केलेलं आहे. म्हणून तरी मी म्हणते, हे budget म्हणजे मध्यमवर्गीयांची चांदी आहे, चांदी. आपल्याला काय वाटलं कॉमेंटमध्ये मला प्लीज लिहून कळवा. Have a good day.